इटली अपुलिया इथं चौदा ते पंधरा जून दरम्यान होणाऱ्या जी सेव्हन शिखर परिषदेत सहभागी होण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी रात्री अपुलिया इथल्या ब्रिनडीसी विमानतळावर दाखल झाले विमानतळावर पोहोचताच भारताच्या इटलीतल्या राजदूत वनी राव आणि इतर अधिकाऱ्यांनी त्यांचं स्वागत केलं इटलीला रवाना होण्यापूर्वी पंतप्रधानांनी आपलं निवेदन प्रसिद्ध केलं आपल्या सलग तिसऱ्या कार्यकाळात पहिला परदेशी दौरा जी सवन शिखर परिषदेसाठी होत आहे याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला याआधी दोन हजार साली याच परिषदेसाठी इटलीला गेले असल्याचं स्मरण त्यांनी केलं आहे गेल्या वर्षी इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांच्या भारत दौऱ्यामुळे दोन्ही देशांमधले संबंध अधिक दृढ झाले हे द्विपक्षीय संबंध अधिक मजबूत करण्यासह हिंद प्रशांत महासागर क्षेत्र आणि भूमध्य क्षेत्रात सहकार्य वाढवण्यास दोन्ही देश कटिबद्ध असल्याचा उल्लेख पंतप्रधानांनी केला आहे विविध मुद्द्यांवर सर्व सहमती निर्माण करण्यासाठी माध्यम देश म्हणून होणाऱ्या चर्चासत्रात भाग घेताना आमचा भर कृत्रिम बुद्धिमत्ता ऊर्जा आफ्रिका आणि भूमध्य प्रदेशावर राहील भारताच्या झालेल्या जी ट्वेंटी शिखर परिषदेच्या फलितांशी व्यापक समन्वय साधण्याच्या दृष्टीनं या चर्चेचा उपयोग होईल असंही त्यांनी म्हटलं आहे या परिषदेत सहभागी होण्यासाठी इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांच्या निमंत्रणावरून पंतप्रधान इटलीला जात आहेत जी सव्न परिषदेत जागतिक मुद्द्यांवर सर्वसहमती निर्माण करण्यासाठी मध्यस्थ देश म्हणून भारताला निमंत्रित करण्यात आलं आहे या परिषदेला अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉ जपानचे पंतप्रधान फुमिओ किशदा कॅनडाचे पंतप्रधान जस्टिन ट्रुडो यांच्यासह इतर नेते उपस्थित असणार आहेत या शिखर परिषदेमध्ये जागतिक पातळीच्या काही महत्वाच्या विषयांवर चर्चा होणार आहे या परिषदेत पंतप्रधान जी सवन राष्ट्रांच्या प्रमुखांशी द्विपक्षीय चर्चा करणार असून ग्लोबल साऊथ विकास आणि हवामान बदल यांसारख्या मुद्द्यांवर भारताची भूमिका मांडणार आहेत परिषदेदरम्यान पंतप्रधान जी सात राष्ट्रप्रमुखांशी द्विपक्षीय चर्चा करणार आहेत